नमस्कार मित्र हो, आज आपण Nanded येथून माजी खासदार विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांची सध्याच्या राजकीय परिस्थिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीसंदर्भात त्यांची भूमिका, त्यांचं मनोगत आपण जाणून घेत आहोत. सर, Marathwada Neta फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. येणाऱ्या पाच सहा महिन्यात स्थानिक स्वराज्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका ह्या निवडणुका होतील, तर एकंदरीत आपल्या जिल्ह्याचं चित्र कसं राहील असं वाटतं?
असं आहे की राज्यामध्ये आज भक्कमपणानं महायुती उभी आहे. महाराष्ट्राचे प्रणेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब त्यांच्या काळापासून आजपर्यंत जेवढं बहुमत मिळालं नाही
हो
तेवढं मोठं बहुमत महायुतीला मिळाले. आदरणीय Devendra Fadnvis साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, हे आज तिघंजण मिळून महायुतीच्या संदर्भातला निर्णय घेत आहेत. हे सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मागे जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका घेण्याचे आदेश दिले, पण त्याच दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक प्रतिक्रिया दिली की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो आणि या महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत, अशा पद्धतीची भूमिका माननीय फडणवीस साहेबांनी घेतली. त्यामुळे एकदा तिन्ही पक्षाच्या तिन्ही नेत्यांनी मिळून जी भूमिका घेतली तीच भूमिका मला वाटते की महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यात सुद्धा राबवली जाईल आणि मग त्या त्या जिल्ह्यात काही अडचणी असतील, काही वर नेते मंडळी चर्चा करतील आणि मार्ग काढतील असं मला स्वतःला वाटतं.
साहेब, Nanded जिल्हाच नाही तर सगळीकडंच एक असं चित्र आहे की बऱ्याच वेळा उद्धव ठाकरेंची माणसं भाजपत येणं, नंतर शिंदे साहेबाकडं जाणं, कधी राष्ट्रवादीकडं येणं, मग भाजपची माणसं जाणं येणं, म्हणजे यामुळं युती ही वरून वरून युती आणि खालून मात्र अंतर्गत माती कार्यकर्त्याची असं वाटत नाही का सर?
हे असं झालंय आता राजकारणाचं चित्र. कोण कशासाठी केव्हा पक्ष बदलेल याचा नियम नाही.
हम्म.
त्यामुळे पक्ष बदलावर माझ्यासारख्याने बोलणं ते पण चुकीचं आहे, कारण मीच एवढ्या वेळेस पक्ष बदलला आहे.
हं.
काही लोक असतात स्वतः पक्ष बदलतात पण दुसऱ्याला उपदेश करतात.
हां.
जोपर्यंत महाराष्ट्रातली प्रमुख मंडळी अशा पद्धतीचं पक्षांतर करणार नाही तोपर्यंत खालच्या सामान्य कार्यकर्त्याला बोलून अर्थ नाही. खालच्या सामान्य कार्यकर्त्याचे प्रश्न काय आहेत?
हं.
त्याच्या ग्रामपंचायतीला निधी पाहिजे, फार तर फार पंचायत समितीला निधी पाहिजे, जिल्हा परिषदेच्या, आणि त्याच्यासाठी मग त्यालाही असं वाटतं की आपणही सत्तेसोबत राहावं.
हं.
त्यामुळं जेव्हा नेतेच पक्ष बदलतात तेव्हा कार्यकर्त्यांना देखील त्यांच्या सोबत जावं लागते, ही त्यांची मजबुरी आहे. त्याच्यामुळं उद्धव ठाक उद्धव ठाकरेंच्या सेनेचेच लोक बदलतात असं नाही. आता महायुती आहे, सगळ्यांना माहिती आहे की महायुती भक्कम आहे, ही पाच वर्ष पुढचे पाच वर्ष महायुती हटणार नाही, मग आपण विरोधी पक्षात राहून काय करावं असे विचार करणारी मंडळी आहे.
हं.
त्याच्यामुळं ती मंडळी येते. काही लोक घाबरून येतात, त्यांचे काही काळेबेरे धंदे असतात, त्यांना वाटतं बा आपल्याही कुठं धंद्यावर पांघरून पडलं पाहिजे. आमच्यासारखे कमी आहेत लोक, धंदाही नाही, पांघरूनही टाकायचं नाही आणि काही टाकायचं नाही.
फटकळ फटकळ. हं.
मी एक छोट्या कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझं जर उदाहरण बघितलं, मी आतापर्यंत अठरा निवडणुका लढवल्या.
हं.
जिल्हा परिषदेला मी काँग्रेसमध्ये होतो, विधानसभेच्या दोन निवडणुका अपक्ष लढवल्या, एक सेनेतनं लढवली, भाजपमध्ये जाऊन लोकसभेत गेलो, त्याच्यानंतर पुन्हा राष्ट्रवादीत येऊन आमदार झालो.
हं.
आम्ही कार्यकर्ते म्हणजे लोकांच्या मध्ये राहणारे कार्यकर्ते. त्यामुळं आमदार खासदार पक्ष बदलायला लागले की सगळ्यांना असं वाटते की आपण पक्ष बदलला पाहिजे, हीच भूमिका आहे.
पण भाजपला संविधानाचा विषय, अल्पसंख्याकाचा विषय हा तेवढा म्हणजे लोक मतदारांना पचनी पडत नाही. योगायोगानं राष्ट्रवादी काँग्रेस, दलित समाज, मुस्लिम समाज हा फेवर राहतो. पण युतीमुळं कसं म्हणजे काय म्हणजे कार्यकर्त्यांनी काय करावं?
नाही, एक गोष्ट आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा नेगेटिव्ह झाला आणि संविधानाच्या संदर्भामध्ये इतका मोठा गैरसमज पसरवण्यात आला. पण एक गोष्ट तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, ज्यांनी नेरेटिव्ह पसरवला त्यांना पण माहिती आहे की भारताचं संविधान कोणीही बदलू शकत नाही.
हं.
हे माहीत असताना अशा पद्धतीचा नेरेटिव्ह पसरवायचं आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवायचं, ही घटना घडली, त्याच्यामुळे तो झाला.
अल्पसंख्याकमध्ये विशेषतः मुस्लिम बांधवांना असं वाटतं की भारतीय जनता पक्ष आपल्या विरोधात आहे. मग आदरणीय मोदी साहेबांच्या संदर्भातली भूमिका असेल, भारतीय जनता पक्षाची भूमिका असेल, त्यांना तसं वाटतंय. पण आत्ता राष्ट्र महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि आपण बघता की राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब हे प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की आमचा पक्ष शाहू फुले आंबेडकर या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे, सेक्युलर पक्ष आहे आणि महायुतीत राहून सेक्युलर आहे ही बाजू सातत्यानं पटवून देतात आणि कृतीत पण करतात.
हां
हे एक वेगळेपण दादाचं त्याच्यामध्ये आहे आणि लोकांच्या बघण्याचा दृष्टिकोन आता दादांकडे खूप वेगळा झाला आहे. आपण जर नांदेडमध्ये उदाहरण बघितलं, अनेक मान्यवर नेत्यांनी प्रवेश केला. माझ्या माहितीप्रमाणे आजच्या तारखेत तरी महाराष्ट्रात एवढे प्रवेश झाले नाही.
झाले. हां
अनेक दिग्गज नेते आहेत, चार माजी आमदार आहेत, माजी खासदार आहेत, मंत्री आहेत, त्यासोबत महापौर असलेले आहेत, जिल्हा परिषदेला अनेक वर्ष पदाधिकारी राहिलेली मंडळी आहे. या सगळ्या मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि करतायत. त्याचं कारणच की दादांची भूमिका लोकांना पटते आहे. आणि शेवटी एकतर माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. लोकांना सहज भेटणारा माणूस भेटला की आनंद वाटतो आणि दादांसारखं नेतृत्व आहे. या सगळ्या गोष्टीमुळं राष्ट्रवादी वाढते. आपण म्हणता तो नेरेटिव्ह पसरला गेला, संविधानाच्या बद्दलही झाला, अल्पसंख्याकांच्या मनामध्ये एक भीती वेगळ्या प्रकारची निर्माण झाली. पण अल्पसंख्याकांच्या मनात भीती निर्माण झाली तर उत्तर प्रदेशमध्ये एवढा मोठा समाज असताना सुद्धा आदरणीय योगी साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलंच. त्याच्यामुळं भीती बाळगण्यासारखं काही आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
आता नांदेड जिल्ह्यामध्ये दुर्दैवानं म्हणा योगायोगानं आपण जेव्हा लोकसभेचे खासदार होतात तेव्हा संपूर्ण जिल्हा रिमोट कंट्रोल तुमच्याकडे होतं. आता लोहा कंधार तुम्ही तिकडं अशोकराव मुलीकडं लक्ष देण्यात बेजार, तिकडं राजेश पवार, परत तिकडं राठोड, म्हणजे हे जे चाललंय ना सर की आणि लोकांना लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांना पैसे असेल, नंतर म्हणजे वेगवेगळ्या फुकट या योजना यामुळं आर्थिक घडी बसत नाही, गुत्तेदारांचे पेमेंट मिळत नाहीत. मग याला मार्ग एक, तुम्ही जुने जाणते आहात, जवळजवळ राज्यस्तरीय राजकारणात वीस पंचवीस वर्ष झाला आपण आहात, याला कुठेतरी गांभीर्यानं नेते मंडळीनं विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. यावर तुम्हाला काय वाटतंय सर?
आणि गोष्ट खरी आहे की मी खासदार होतो, रिमोट कंट्रोल नाही म्हणता येत, तर Devendra Fadnvis साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मी फडणवीस साहेबांच्या विश्वासाला पात्रही राहिलो.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्यामुळं त्यांना कोणीतरी कुठे गालबोट लागेल अशा पद्धतीचं वर्तन मी केलं नाही.
हम्म.
आणि शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नेत्यांनी जर पाठबळ दिलं तर तो कार्यकर्ता तिथं जास्तीचा पळू शकतो. आता जसं मी दादाकडे काम करतो तर दादाने मला पाठबळ देण्याची भूमिका घेतली, त्याच्यामुळे मी पळतोय. आता कोण कुठे एंगेज आहे, कोण कोणात गो गरका आहे त्याच्यावर मी बोलणं उचित होणार नाही. पण खासदार असताना जिल्ह्यामध्ये अतिशय मागच्या पंचवीस तीस वर्षात कुठल्याच खासदारांना नाव नाही घेतलं, कामं केली नाही तेवढी कामं माझ्या काळामध्ये मार्गी लागली.
हम्म.
तुम्हाला जर उदाहरणार्थ द्यायचं असेल, ज्या पद्धतीनं नळाद्वारे घरात पाणी येते त्या पद्धतीनं नळाद्वारे गॅस घरात आला पाहिजे, यासाठी बाराशे कोटी रुपयाचा प्रकल्प मी नांदेडसाठी मंजूर करून घेतला.
हम्म. हा.
त्याचं काम प्रत्यक्षात सुरू झालं, त्याचं मटेरियल यायला सुरू झालं, <clears throat> रेल्वेचे कितीतरी प्रश्न सोडवले. आणि मग काय होते की मग त्याचं क्रेडिट घेण्यासाठीची संख्या खूप मोठी असते.
हो.
पण वास्तव काय आहे की जी माणसं अनेक वर्ष सत्तेवर राहून नांदेडचे प्रश्न सोडू शकले नाहीत त्यांना म्हणजे केवढी केविलवाणी परिस्थिती आहे की त्यांना म्हणावं लागते की मी याच्यासाठी प्रयत्न करतो.
हम्म.
जेव्हा आपल्या हातात असताना करायचं नाही आणि काम झाल्यावर मी प्रयत्न केला असं म्हणायची काही लोकांना वेळ येते, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि जिल्ह्याचं चित्र जर बघितलं तर आता ठीक आहे, आपण म्हणता तसं काही कॉन्ट्रॅक्टरचे बिलं द्यायचे राहिले असतील, काही कामाच्या संदर्भात असतील, लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही आणि आम्हाला पण खात्री आहे थोडाफार त्याच्यात निकषात काहीतरी बदल होईल. आता आमदाराच्या बायकोनं पैसे उचलायचे, खासदाराच्या बायकोनं पैसे उचलायचे लाडक्या बहिणीच्या नावाखाली, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याला काहीतरी एक रेषा ठरवून दिली पाहिजे आणि ही योजना निश्चित चालू राहील.
हम्म.
मागच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना अनुदान देण्याची झालेलं आहे. शिंदे साहेबांच्या काळामध्ये तर दररोज खात्यात पैसे पडत होते, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं आता खूप कंट्रोल राज्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या कालांतरानं सगळ्यांची बिलं मिळतील, सगळ्यांना मदत होण्याच्यासाठी आमचे सगळ्याचे प्रयत्न राहतील.
साहेब, एक आमदार हा पंधरा वीस कोटीपेक्षा खाजगीमध्ये बरं का, म्हणजे जाहीर बोलू शकत नाही, जास्त खर्च करावा लागतो किंवा लागलाय. आणि मुख्यमंत्री म्हणतात आमदारांनी टेंडरमध्ये पडू नये, लक्ष देऊ नये. शेवटी विकास करताना जवळच्या माणसाचं हित पाहू नये असं कसं जमलं? तेच शिंदे साहेब तळहाताच्या फोडासारखं दुयांगी उजवायचं काम करतात, दादा ताकद देतात. मग आज हा
सगळे सगळेच करतात, सगळ्याच्या स्तरा सगळ्याची काम करण्याची पद्धत वेगळी आहे.
पद्धत वेगळी.
त्याच्यामुळं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्याच्यावर थोडंसं जास्त पैसेवाल्याने प्रतिक्रिया देतं बरं होते, पण माझ्यासारख्यांनी काय करणार?
बरं, जिल्ह्याच्या राजकारणात आता महानगरपालिका आहे, इथं मुस्लिम मतदार जास्त आहेत आणि दलित मतदार जास्त आहेत. मग महा इथं युती होईल असं वाटतं का? किंवा लोहा कंधार इकडं भोकर, तुमचं आणि अशोकरावांचं सर्पामुंगसाचं भांडणासारखं टार्गेट असल्यासारखं कधी कळत कधी न कळत, कधी आमच्यासारख्या लोकांनी लावालावी करून भांडणं लावण्याचे उद्योग चालू असतात. हे कुठं कधी थांबेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही भांडणाचा काही विषय नाही आहे. ते एका पक्षात काम करतात,
आता एकत्र आलात ना सर?
मी एका पक्षात काम करतो.
हम्म
यापूर्वी देखील ते एका वेगळ्या पक्षात काम करत होते, मी वेगळ्या पक्षात काम. माझी पक्षाची भूमिका मी मांडतो, त्यांच्या पक्षाची भूमिका ती मांडतात.
हम्म
त्याच्यामुळं भूमिका मांडताना त्यांना असं वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे.
हम्म
मी पूर्वी भाजपमध्ये होतो, ते काँग्रेसमध्ये होते. मला राष्ट्रवादीत जावं लागलं, त्यांना भाजपमध्ये यावं लागलं.
हम्म हम्म
हा मोठा फरक आहे ना येण्यामध्ये आणि जाण्यामध्ये.
जाण्यामध्ये. हा
त्याच्यामुळे त्यांना काय यावं लागलं हे त्यांना माहिती आहे, मी त्याच्यावर बोलणं उचित होणार नाही.
हा
पण त्यांचा माझा मतभेद असं वैयक्तिक काही नाही. त्यांना काय वाटते मला माहिती नाही, परंतु राजकीय काम करत असताना दोन बाजूमध्ये भाजपमध्ये ते मी असताना तेही होते, आम्ही काही भागामध्ये एकत्र मिळून गेलो. तेव्हा पक्षाची भूमिका जेव्हा एकत्र मांडायची तेव्हा पक्षाच्या भूमिकेवर ठाम राहावं लागतं. त्याच्यामुळं Nanded जिल्ह्यात ज्या काही लोक निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणार आहेत मी अगोदरही सांगितलं, आजही सांगतो की महायुतीचे नेते म्हणजे फडणवीस साहेब, दादा आणि शिंदे साहेब जे ठरवतील ते सगळ्याला मान्य करावं.
शिंदे.
खाली कोणालाच अधिकार नाही.
हम्म.
इथं लोक म्हणतात की मी फार मोठा आहे, मला अधिकार आहे, त्या कोणाला अधिकार नाही, सगळ्याच्या अधिकाराची जाणीव.
हम्म. हम्म. हम्म.
पण एवढं होऊन जर स्व स्वतंत्र लढायची गरज पडली, राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष नाही.
हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र निवडणुका लढवेल. राष्ट्रवादी काँग्रेसकडे स्वतंत्र निवडणुका लढविण्या एवढे कार्यकर्ते उपलब्ध आहेत.
आता एकंदरीत <clears throat> लोकांची नेरेटिव्ह म्हणा किंवा नाराजगी म्हणा, लोकांना म्हणजे जरांगे फॅक्टर आता परत जसा लोकसभेला पॉवरफुल ठरला, विधानसभेला गडबड झाली समजा, किंवा तेवढं आत्ता परत ते मुंबईकडे निघालेले आहेत, निघणार आहेत. मग या सगळ्या फॅक्टरचा विचार करत असताना हे तुम्ही सगळे एक राहाल असं वाटतंय का?
नाही, एक त्या फॅक्टरीचा आणि एक राहण्याचा काय विषय.
हां.
माननीय जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे भूमिका घेत आहेत.
हं. हं.
त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची भूमिका आहे, पण त्यांचा लढा वेगळा आहे, त्याचा आणि इतर पक्षाचा लढ्याचा काही संबंध नाही ना.
हं. हं. हं.
मला त्यांनी परवा निमंत्रित केलं होतं, मी गेलो होतो त्यांच्याकडे,
गावाकडे त्यांच्या. हं.
मी त्यांना भेटून आलो, त्यांचं मत मी ऐकलं, माझी भूमिका काय मांडणार आहे याच्या संदर्भात मी चर्चा केली.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा त्यांचा लढा आहे.
हं.
मग त्या लढ्याला कोण साथ द्यायचं द्यायचं नाही हा त्याचा त्यांचा विषय आहे. त्याच्यामुळे त्याचा आणि इथल्या राजकारणाचा बा काही गोष्टी झाल्या, मलाही त्याचा त्रास झाला.
हां.
मला लोकसभेपेक्षा विधानसभेत जास्त त्रास झाला.
बरं.
मला तरी उलट लोकसभेच्या निवडणुकीत एकाही गावात एकाही कार्यकर्त्यानं कधी प्रश्न विचारला नाही, पण याचा उलट परिणाम माझ्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत झाला.
हं. हं.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय प्रचंड मोठा जातीवाद झाला.
अच्छा.
जरांगे पाटलाला मानणारा वर्ग उद्धव ठाकरेच्या सेनेच्या सोबत गेला, ओबीसीला मानणारा वर्ग ओबीसीचा उमेदवार होता, काही समाजा समाजवाईज उमेदवार होते ज्यांनी आयुष्यात समाजासाठी काहीच केलं नाही पण समाजाच्या नावावर, म्हणजे माझ्यासारखा चोवीस तास काम करणारा कार्यकर्ता होरपळून निघाला.
हं. काहीच नाही.
पण निवडून का आलो की सगळ्या समाजामध्ये जी विचार करणारी मंडळी आहे की या मतदारसंघाचं वाटोळं होईल, या मतदारसंघामध्ये प्रताप पाटील असेल तरच मतदारसंघ टिकेल, यांना ज्यांना वाटलं त्या सगळ्या समाजातल्या जाणकारांनी मतदान दिलं म्हणून मी जिंकलो.
हं.
नाहीतर कालच्या निवडणुकी एवढा जातीवाद मी माझ्या आयुष्यात कधीच बघितला नाही. भविष्यात या राज्यात, या जिल्ह्यात अशा पद्धतीचा जातीवाद होऊ नये अशा पद्धतीची भावना माझी आहे.
तुम्ही म्हणता की लोहा कंधारमध्ये जे घडलं ते सगळीकडं, म्हणजे लातूर शहर, ग्रामीण, निलंगा, औसा किंवा इकडं सुद्धा तुषार राठोड यांचा असेल, पवारचा, आणि लोक पैसे दिल्याशिवाय जर मत करणार नसतील, तुम्हाला चांगला अनुभव असेल पण जर करणार नसतील तर शेवटी का काम फ्रस्ट्रेशन येत नाही का हो सर?
विषय असा आहे की निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये पैसे वाटायची प्रथा आहे असं ऐकू नये.
हां हां
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला याची कधी गरज पडली नाही. आणि मी लोकांच्या सेवेत लग्न असेल हजर आहे, मौत असेल हजर आहे, त्याच्या घरात सुखाचा कार्यक्रम असेल, दुःखाचा कार्यक्रम असेल, माझ्या कुटुंबातले आम्ही सहा सात सदस्य केवळ पूर्ण वेळ लोकांची कामं करण्यासाठी राहतो.
फुल टाइम
तरीही जातीवादाच्या नावाखाली मला एवढा त्रास होतो याचं दुःख आहे. पण निवडणुकीमध्ये कार्यकर्ते काम केलेल्याची जाणीव ठेवतात, हा देखील अनुभव माझा आहे.
एकंदरीत या परिस्थितीत आपण नांदेड जिल्हा आणि मराठवाडा खरं म्हणजे ह्या सगळ्या गडबडीमुळं म्हणा किंवा पक्षांतर म्हणा किंवा काय विविध कारणानं की लोक खूप दिवसापासनं तुम्ही मंत्री व्हावं अशी अपेक्षा करतात. रक वर्तमानपत्र असतील, सोशल मीडिया असेल, सगळ्यांनाच आपले तुम्ही आपले वाटतात, तुम्हाला कधीही कोणीही कुठेही भेटू शकतो, बोलू शकतो. मग हा सेटबॅक ह्या सगळ्या विचित्र परिस्थितीत होतोय असं वाटत नाही का हो साहेब?
असं आहे की आपला माणूस मोठा व्हावं कोणाला वाटते? आपल्या माणूस.
आपल्या माणसाला.
विशेषतः पत्रकार मित्रांचे माझे संबंध एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दशकापासून आहे.
हां,
त्यावेळेस तर एवढा इलेक्ट्रॉनिक मीडिया पण पॉवरफुल नव्हता, सोशल मीडिया पण पॉवरफुल नव्हता.
नव्हता. हां,
तेव्हापासूनचे माझे संबंध आहेत. वेळोवेळी माझ्या प्रत्येक गोष्टीत त्यांचं मला सहकार्य लागलेलं आहे, मार्गदर्शन पण मिळालं. पण एवढा संघर्षातून आलेला कार्यकर्ता कुठंतरी मोठा झाला पाहिजे हे वाटणं त्याच्यामध्ये गैर काही नाही, त्याच्याबद्दलची भावना चांगली आहे. पण शेवटी नशिबानं जे आहे ते घ्यावं लागतं. योगायोगानं पक्ष बदलावं लागले, कुठे गेल्यावर फर्स्ट टर्म, अपक्ष निवडून आलो पहिली वेळ, शिवसेनेत निवडून आलो पहिली वेळ, भाजपमधून निवडून आलो पहिली वेळ, राष्ट्रवादीमधनं निवडून आलो पहिली वेळ.
हम्म.
त्याच्यामुळे सिनियरिटी काउंट करणारा कोणी नेता जर असेल तर तो विचार करू शकतो. त्याच्यामुळं मंत्री होईल न होईल याच्यात आता आपलं काम काम करीत राहणे, संघ आपण ज्या पक्षात काम करतो ती संघटना वाढवणे आणि लोकांचे प्रश्न सोडणे.
धन्यवाद साहेब. आपण खूप दिवसानंतर Marathwada Neta म्हणजे मुलाखत घेतली. आपण अत्यंत निर्मळ मनानं, जसं अगोदर प्रेम होतं तसं आजही आहे. आणि आमचा मुलगा सत्यजित वारंवार मला म्हणतो, साहेबाकडे जात जा पप्पा, भेटत जा, आपल्या सुखात दुःखात अडचणीत आपल्यासाठी लातूरला येणारे चिखलीकर साहेबाशिवाय दुसरं कोणी नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आकस, द्वेष, तिरस्कार, कारण मी मीडियासमोर मीही प्रामाणिकपणे बोलतोय की कधीच तुम्ही ठेवला नाही. फोन केल्यानंतर काय चाललंय, काय अडचण आहे किंवा काय जे जे शक्य आहे ना अशक्य सुद्धा तुम्ही आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी केलेलं आहे. असंच प्रेम, सद्भावना, सहकार्य तुमचं Marathwada Neta, सगळे पत्रकार आणि नांदेड जिल्ह्यातील लोकांसंदर्भात राहावं हीच मराठवाडा नेताच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
असं आहे की आपण शेवट करताना एका गोष्टीचा उल्लेख केला की मी तुम्हाला भेटायला आलो किंवा कुठल्या प्रसंगानं आलो, ही आपली संस्कृती आहे. तुम्ही अनेक वेळेस एवढं मोठं वय असताना सुद्धा, माझ्यापेक्षा सिनियर असताना सुद्धा कौटुंबिक जिव्हाळा आणि कौटुंबिक संबंध टिकवा म्हणून येता, तशाच पद्धतीची आमची भावना आहे. हे कौटुंबिक संबंध राजकारणाच्या पलीकडचे आहेत. मी आमदार म्हणून किंवा तुम्ही पत्रकार म्हणून नाही, मी अनेक पत्रकार मित्राशी माझे असे संबंध आहेत की मी त्यांना पत्रकार म्हणून कधी हेच करत नाही, आपल्या कुटुंबातलं कोणीतरी आहे असं समजून करतो. त्याच्यामुळे मी काही वेगळं केलं असं मला वाटत नाही. आणि सत्यजित असेल, आपण असाल, त्याला पण वाटणं स्वाभाविक आहे की त्यालाही असं वाटलं असेल माझ्या येण्याने, बोलण्याने, जाण्याने, किंवा आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा अशी व्यक्ती आहे. त्याच्यामुळे त्याचा जो काही जिव्हाळा आहे, आपल्या कुटुंबाचा जिव्हाळा आहे, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आपले प्रेम, आपले संबंध असेच राहतात.
धन्यवाद सर.